एल एम सरदार उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज देवपूर धुळेचा शालेय व्हॉलीबॉल स्पर्धेत शानदार विजय. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळेतर्फे आयोजित शालेय व्हॉलीबॉल स्पर्धा दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी धुळे शहरातील गरुड मैदान येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत धुळे शहरातील अनेक शाळा सहभागी झाल्या होत्या. तसेच एल एम सरदार तसेच एल एम सरदार उर्दू हायस्कूलच्या चौदा वर्षाखालील मुलांच्या संघाने उत्कृष्ट कामगिरी करत अनेक शाळांना नमवून अंतिम सामना जिंकला. या संघां या संघाचा अंतिम सामना धुळे शहरातील जय हिंद इंग्लिश हायस्कूल या संघाशी झाला. जय हिंद हायस्कूलच्या संघाला गुणांच्या मोठ्या फरकाने मात देऊन एल एम सरदार उर्दू हायस्कूलच्या संघाने शानदार विजय प्राप्त केला. याचप्रमाणे एल एम सरदारच्या सतरा वर्षाखालील व्हॉलीबॉल संघाने अंतिम सामन्यात सेंट ॲन्स इंग्लिश हायस्कूलचा मोठ्या फरकाने पराभव केला. एल एम सरदार उर्दू हायस्कूलचे हे दोन्ही संघ नाशिक विभागीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत. आता पुढील सामने दिनांक अठ्ठावीस व तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथे होणार आहेत. सरदार शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर परवेज अख्तर, फजलूर रहमान अन्सारी, शाळेचे प्राचार्य मोहम्मद मुर्तुजा अन्सारी सर, उपप्राचार्य मंजूर खान सर, पर्यवेक्षक डॉक्टर इम्रान व वरिष्ठ शिक्षक इनामदार सर या सर्वांनी दोन्ही विजय संघांचे व क्रीडा शिक्षक अब्दुल रहीम सर यांचे अभिनंदन व कौतुक केले आणि पुढील सामन्यांसाठी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.